सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेचे मिरजेतील एकमेव क्रीडांगण असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणाची अवकाळीतच दुरवस्था झाली आहे. एकाच पावसाच्या पाण्याने या क्रीडांगणाला तलावाचे स्वरूप आले आहे. जवळपास 3.5 कोटी रुपये खर्च करून देखील खेळाडूंच्या नशिबी पाण्याने भरलेले तळेच येत आहे. त्यामुळेच अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने याची गंभीर दखल घेण्यात आली असून अनेकदा वृत्तपत्र आणि वृत्तवाहिनी आणि महापालिका प्रशासनाकडे या गोष्टीचा पाठपुरावा करूनही महापालिका प्रशासनाचे व लोकप्रतिनिधीचे क्रीडांगणाकडे झालेले दुर्लक्ष किंबहुना त्यामुळे खेळाडूंचे नुकसान झाले आहे. कोट्यवधी रुपयांचा निधी या ठिकाणी खर्च करून सुद्धा क्रीडांगणावर पाणी साचून राहत आहे. त्यामुळे वारंवार क्रीडांगणाला तलावाचे स्वरूप येत आहे. याकडे महापालिकेचे दुर्लक्ष झाले आहे. यापूर्वी झालेल्या खर्चाचे ऑडिट होणे गरजेचे आहे. एवढा पैसा मुरला कुठे हा प्रश्न निर्माण होत आहे.
मिरजेमधील छत्रपतींच्या नावाने असणारं एकमेव ग्राउंड छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम याच्या दुरावस्थेबद्दल मी आता ही जवळजवळ पत्रकार लोकांना 10वी बाईट देत आहे. आयुक्त साहेब याची दखल घेत नाहीत, लोकप्रतिनिधी दखल घेत नाहीत, पालकमंत्री दखल घेत नाहीत. आमच्या आता या सर्वांना विनंती आहे की आम्ही आता या भ्रष्टाचार, मुलांना खेळायला ग्राउंड नाही, या ठिकाणी आपण बघा आता पाणी साठलेलं आहे. आम्ही कित्येक वेळा सांगितलं की हे ग्राउंड चांगलं करून द्या, मुलांना खेळण्यासाठी उपलब्ध करून द्या, परंतु याकडे कोण लक्ष द्यायला तयार नाही. लास्ट टाईम मी मागच्या वेळा सांगितलं होतं की या ठिकाणी पाणी जे साठतंय त्या ठिकाणी त्या त्या पाण्याला कवर नाही, ते पाणी 10 फूट 15 फूट खोल आहे. तिथं जर मुलं खेळत खेळत गेली आणि बॉल गेला आणि बॉल काढायला गेला आणि तिथं जर मोठा अपघात झाला तर त्याला जबाबदार कोण? त्याचंसुद्धा काम झालं नाही. त्या ठिकाणी ते पाणी उपसायचा जो पंप आहे त्याचं साधं एक 10-20 रुपयाचा पार्ट बदलायचा आहे, त्याच्यासाठी सुद्धा आम्ही महापालिका सांगितलं, परंतु तेही कोण लक्ष द्यायला तयार नाही. आणि या ठिकाणी हे जवळजवळ 4 कोटी रुपये खर्च करून बांधलेली ही पॅव्हेलियनची इमारत ही अशीच पडून आहे. याच्या किल्ल्यासुद्धा अजून कॉन्ट्रॅक्टरकडे आहेत. म्हणजे महापालिकेचा हे स्टेडियम जे आहे ह्याची मालकी महापालिकेकडे आहे काय कॉन्ट्रॅक्टर आहे, हा आम्हाला आता प्रश्न पडतोय. आणि बऱ्याच वेळेला सुद्धा सांगून कोणत्याही प्रकारची या ठिकाणी दखल घेतली नाही. आम्ही पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून या सर्व लोकप्रतिनिधींना आणि आयुक्तांना स्पेशली विनंती करतो की या स्टेडियममध्ये लवकरात लवकर सुधारणा करावी. आता पावसाळ्यामध्ये जर तुम्ही काहीच करू शकणार नाही, पुढचे 4 महिने पुन्हा, गेली 5 वर्ष हे ग्राउंड बंद आहे, पुन्हा अनेक 4 महिने बंद राहणार आहे. नाहीतर आम्ही आता असा विचार करतो या ठिकाणी थोडं पाणी साठलंय आणि थोडं जर पाणी साठलं तर या ठिकाणी होडीच्या स्पर्धा घ्याव्या काय, हा आम्हाला आता असं वाटतं की या ठिकाणी होडीच्या स्पर्धा आपण आयोजित कराव्यात. आणि या ठिकाणी आयुक्तांनी इकडे यावं, लक्ष द्यावं, या ठिकाणी काय घोटाळा झालेला आहे, या ठिकाणी कशा प्रकारे या स्टेडियमचं नुकसान केलेलं आहे आणि या ठिकाणी प्लेअर लोकांचं सुद्धा नुकसान झालं. या ठिकाणी आपण आयुक्तांनी आणि पालकमंत्र्यांनी वेळात वेळ काढून या ठिकाणी येऊन एकदा पाहणी करावी आणि मिरजकर जनतेला एक चांगलं सुसज्ज असं स्टेडियम उपलब्ध करून द्यावं ही विनंती.